नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. आस्था रोटी बँकेकडून वारकरी भक्तांना रेनकोट व छत्री वाटप. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक सोलापूर यांच्याकडून श्री संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील वारकरी भक्तांना रेनकोट व छत्रीचे वाटप करण्यात आले. दिनांक 10 जुलै रोजी सोलापूर शहरात श्री संत गजानन महाराज पालखीचे आगमन झाले. पालखीसोबत वारकरी भाविक पायी चालत आले आहेत. वारकरी भाविकांना पावसाचा त्रास होऊ नये म्हणून आस्था रोटी बँकेकडून रेनकोट व छत्रींचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी आस्था फाउंडेशनचे डॉक्टर नेहा रोडा, नीता मंकणी, मीना गायकवाड, सूरज रघोजी, निलिमा हिरेमठ, पुष्कर पुकाळे, स्नेहा वनकुंद्रे, कांचन हिरेमठ, मंगल पांढरे, छाया गंगणे, स्नेहा मेहता, संपदा जोशी, ज्योत्स्ना सोलापूरकर, नीता अकुर्डे, महावीर मेहता, विद्या माने, संगीता छंचुरे, माया पाटील, अर्चना कटमले, सुनीता मोहले, सत्यम सोलापूरकर, व्यंकटेश कोल्हापुरे, विजय छंचुरे आदी उपस्थित होते.
स्टार्ट कर.
नमस्कार, मी पुष्कर पुकाळे, आस्था रोटी बँकेचा युवा अध्यक्ष. गजानन महाराजांची पालखी सोलापुरात सिद्धेश्वरा महाराजांच्या पावनभूमीत येत आहे. तरी त्या वारकरी लोकांना भिजू नये त्यासाठी छत्री व रेनकोट वाटप करीत आहे आणि त्यांना खाद्यपदार्थ देण्यात येत आहे.